पन्नास किलोमीटर लाईन वाचवली म्हणजे कमीत कमी दोनशे ते अडीचशे कोटीची जी बचत झाली त्याला मान्यता कशी दिली? एवढा दुष्काळी भाग सगळा वरचा सोडून तुम्ही त्या सुकाळी भागातून पाईपलाईन नेताय आणि सांगताय वाल्ह्याला पाणी निघू शकते वारले. हे चुकीचं काम केलं होतं. चोराच्या उलट्या बॉम्बा अशा चालल्या होत्या.
आपल्यासोबत माजी मंत्री Vijay Shivtare आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. बापू, आज पुरंदर तालुक्याचा दौरा करताय, काय नेमकं प्रयोजन आहे?
असं आहे की गुंजवणीचं पाणी हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न संपूर्ण पुरंदरच्या सोळा गावं आणि वरच्या भागातील काही गावांचा आहे. दोन हजार एकोणीसमध्ये मी मंत्री असताना या योजनेची मंजुरी दिली होती. त्याच्यानंतर ऑर्डरसुद्धा लार्सन टुब्रो या कंपनीला दिली होती, ई पी सी कॉन्ट्रॅक्ट. दोन हजार अठरा साली टेंडरमध्ये जी लाईन वरून होती पूर्ण मेन लाईन की परिंच्यापर्यंत लाईन, तिथून पुढे शिंदेवाडी आणि तिथून पूर्ण वरून लाईन ही वाल्ह्यावरून राखेला जात होती. ई पी सी कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे लार्सन टुब्रोने त्यावेळेस घोळ केला आणि काही लोकांना, अधिकाऱ्यांना, त्याचबरोबर काही पदाधिकाऱ्यांना, राजकीय लोकांना हाताशी धरून वरून वाल्ह्यावरून जाणारी लाईन त्यांनी मांडकी जेऊर या भागातून राखेला नेली. त्यांचं म्हणणं असं होतं की जरी तिथून लाईन नेली, धरण तीनशे फुटावर आहे, त्यामुळे वाल्ह्यामध्ये सहा इंचाची लाईन काढली की पाणी मिळेल, वाल्ह्याचं भिजवता येईल. पण ते चुकीचं होतं. जेऊर मांडकीतून वाल्ह्याला जी पाईपलाईन सहा इंचाची आली तिला जर दोन चार ठिकाणी बोगदे कोणी पाडले पोरांनी, शेतकऱ्यांनी, तर वाल्ह्याला पाणी येणारच नाही. हा एक तोटा. दुसरा तोटा हा आहे की वरून पाणी जेव्हा जात असते त्यावेळेस बावीसशे पंचवीसशे मिलीमीटर पाऊस गुंजवणीच्या ह्याच्यामध्ये आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की भाटघर धरण नोव्हेंबरला भरते, नीरा देवधर धरण नोव्हेंबरला भरते, पण ऑक्टोबरच्या दरम्यानच गुंजवणीचं जे दहा टी एम सी पाणी येते त्याच्यामध्ये वीर भर धरण भरलं, म्हणजे इतकं पाणी गुंजवणीचं आहे. आम्हाला फायदा हा होणार आहे की जेव्हा पाऊस इकडे दुष्काळ असेल त्यावेळेस त्या पाईपलाईनमधून ग्रॅव्हिटीने पाणी पूर्णपणे परिंच्यापर्यंत आणि पुढे हे आणल्यामुळे वर मोठे लाईन सहा फुटाची दीड बाराशे मी इंच बाराशे मिलीमीटर दीड फुटा अशा ज्या मोठ्या मोठ्या पाईपलाईन असतील त्याचे वॉल खोलल्याबरोबर पाणी सगळ्या ओढ्या नाल्याने सुद्धा जाऊ शकते. आणि मेन योजना जी आहे ती इतर दुष्काळी काळामध्ये मेन योजना ही ड्रिपने शंभर टक्के पाणी ड्रिपने प्रेशरने शेतकऱ्याच्या साडेसात एकरपर्यंत उपलब्ध आहे. तिथून पुढची लाईन त्यांनी करायची आहे. उन्हाळ्यामध्ये जेव्हा कुठे दुष्काळ असेल त्यावेळेस हे पाणी अख्ख्या जमिनीला वापरणे आणि दुष्काळामध्ये ड्रिप वापरणे अशा प्रकारची वरून जाणारी लाईन दुर्दैवाने वीस जुलै दोन हजार वीस पुरंदरच्या जनतेला मी सांगतोय, माझी ही वरची लाईन वीस जुलै दोन हजार वीसला ई पी सी कॉन्ट्रॅक्ट असणाऱ्या एल एन टीने कोणाकोणाच्या हातावर दक्षिणा ठेवून बदलली आणि खालून नेली. त्यामुळे त्यांचा ब-, बचत किती झाली, दोनशे कोटीची बचत झाली त्यांची.
दक्षिणा ठेवून.
दक्षिणा ठेवूनच आहे ना, मग दोनशे कोटीची बचत अशी नाही होणार ना. सगळे आले त्याच्यात, मग अधिकारी आले, राजकीय नेते आले. खालून ही वरून जाणारी लाईन एकशे सत्तेचाळीस किलोमीटर होती, खालून लाईन नेल्यानंतर राख्यापर्यंत सत्याऐंशी किलोमीटर झाली. पन्नास किलोमीटर लाईन वाचवली म्हणजे कमीत कमी दोनशे ते अडीचशे कोटीची जी बचत झाली त्याला मान्यता कशी दिली? एवढा दुष्काळी भाग सगळा वरचा सोडून तुम्ही त्या सुकाळी भागातून पाईपलाईन नेताय आणि सांगताय वाल्याला पाणी निघू शकते वारले. हे चुकीचं काम केलं होतं. चोराच्या उलट्या बॉम्बा अशा चालल्या होत्या. ओरिजिनल टेंडरमध्ये लाईन होती तीच लाईन आता मी सर्व शेतकऱ्यांसकट चोवीस जुलैला मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली होती. राज्याचे मुख्य सचिव, प्रधान सचिव, additional chief secretary, secretary, deputy secretary आणि कृष्णा खोरेचे प्रमुख या सगळ्यांसकट चोवीस जुलैला विस्तृत बैठक झाली सह्याद्रीला. आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ओरिजिनल टेंडरमध्ये जशी होती तशीच लाईन घेऊन जायचं, उलट आणखी काही जर वंचित भाग वाड्या वस्त्या असतील तर त्यांना देखील पाणी द्यायचं. मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहेत. शंभर दोनशे वर्ष ही योजना चालणार आहे. जास्तीत जास्त लोकांचा समावेश करून उपलब्ध पाण्याच्या प्रमाणात, ग्रॉस एरियाच्या प्रमाणात पाणी मिळेल, पण सर्व गावं समाविष्ट करा, त्यांचा ग्रॉस एरिया समाविष्ट करा, ड्रीप आणि या पद्धतीने जेवढं करता येईल ते करा, समावेश सगळ्यांचा करा, सगळ्या गावांना इक्वल पाणी द्या. ग्रॉस एरिया समजा वाल्याचा चार हजार असेल आणि पन्नास टक्के पाणी उपलब्ध आहे दोन टी एम सीने उन्हाळ्यामध्ये, तर त्याच्या पन्नास टक्के होते, तर पन्नास टक्के ओव्हरऑल कुठचाही गट नंबर न टाकता सर्व गावांना समान पाणी द्यायचं. मी आज तुम्हाला सांगतो, पुरंदरच्या जनतेला सांगतो, परिंचाच्या पंप स्टेशनपर्यंत, पंपिंग हाऊसपर्यंत पाणी ग्रॅव्हिटीने येत आहे धरणातून. परिंचाच्या पंप हाऊसमधून पाणी उचलून इथे पिंगोरीचा जो दरा आहे त्याच्या वरच्या आठशे मीटर हाईटला, परिंचाची हाईट आहे सातशे बारा मीटर, कांबळवाडीची हाईट आहे सातशे तीस मीटर. तुमची पिंगोरीचा जो पॉईंट आपण जिथे धरलाय, जिथे डिस्ट्रीब्युशन चेंबर टाकायचं ते आहे आठशे मीटरवर आणि डिस्टन्स हार्डली दीड दोन किलोमीटर आहे. परिंचातून पाणी उचलून पिंगोरीच्या त्या तळ्याच्या वरच्या टेकडावर आठशे मीटरवर टाकलं की तिथून ग्रॅव्हिटीने पाणी संपूर्ण हरणी, सगळ्या वाल्याच्या बारा वाड्या राखेपर्यंत सगळा शंभर टक्के क्षेत्र भिजू शकते. अशा प्रकारची ती योजना शासनाला मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशानुसार <clears throat> आज तिची पूर्ण पाहणी झाली. दोन ते तीन दिवसामध्ये या लाईनचे सगळे कंट्रोल पॉईंट, डायमेन्शन सकट समुद्र सपाटीच्या आणि कितीची लाईन काय याची सगळी डिटेल करून त्याची पीपीटी बनवली जाईल, पॉवर प्रेझेंटेशन, आणि मोठं स्क्रीन लावून मोठ्या कुठच्याही गावात, परिंचात असेल, वाल्यात असेल, जिथे शेतकरी सांगतील तिथे सगळ्या सोळा गावच्या शेतकऱ्यांना एकत्र बोलवून ही लाईन आता कशी जात आहे, काय होत आहे, किती क्षेत्र भिजते आहे, सगळं समान क्षेत्र प्रत्येक गावाला कसं कसं दिलेलं आहे, याच्या बाबतीतली सर्व माहिती स्क्रीनवर शेतकऱ्यांना दाखवली जाईल. अधिकारी स्वतः असतील, सर्वानुमते त्याला मान्यता शेतकऱ्यांनी दिली की तिसऱ्या दिवसात मी सुधारित प्रशासकीय मान्यतेसाठी राज्य तांत्रिक सल्लागार परिषदेकडे द्यायची. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय शंभर कोटी जास्त लागो, दोनशे कोटी जास्त लागो. आता जो ही योजना कुठच्या वॉर फुटिंगवर, युद्ध पूर्ण नाही, ताबडतोब याला तर तारीख दिली होती गेल्या अठ्ठावीस तारखेची, पण ह्या सगळ्या अभ्यासात वेळ गेला.
ही योजना पूर्ण करायची असं.
आता एक चार पाच दिवसात राज्य तांत्रिक सल्लागार समितीकडे हा प्रस्ताव जाईल. तिथून कृष्णा खोरे महामंडळातील कृष्णा खोरे महामंडळातून कॅबिनेटची मंजुरी मुख्यमंत्री देतील. आमचा प्रयत्न असा असेल की सुधारित प्रशासकीय मान्यता आपली आचारसंहिता लागण्याच्या आत मिळावी आणि मुख्यमंत्री दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते याचं भूमिपूजन करून वेगाने काम चालू करून दीड वर्षाच्या आत हे पाणी येऊ शकते. अगदी गरज पडली, एल एन टीने फसवण्याचा प्रयत्न आम्हाला केला होता, त्यामुळे नवीन टेंडर काढून
बापू बापू मी थोडंसं थांबवतो तुम्हाला. खरं तर पुरंदरचा महत्वाचा प्रश्न कुठला आहे तर पाणी.
हा
गेले अनेक वर्ष झाले याच्यावरती होते. दुसरा विमानतळाचा प्रश्न, हे नेमके कधी पूर्ण होणार प्रोजेक्ट?
नाही नाही ऐका ना ऐका ना ऐका ऐका आडकाठी नाही.
याला आडकाठी कोण घालतंय?
दोन हजार आठला मी आलो, नऊला.
दोन हजार नऊ.
त्याच्या अगोदर गुंजवणीचा गुंज हा शब्द देखील पुरंदरच्या कुठच्याही नेत्याला माहित नव्हता. उघडपणे सांग, मी आल्यानंतर अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की गुंजवणीचं दोन टी एम सी पाणी आपल्याला आहे. पहिलं मी विचार केला की वीर धरणातून उपसा करून घ्यावा, कारण धरण पूर्ण होत नव्हतं. मी मंत्री झाल्यानंतर धरण पूर्ण करून टाकलं अडीच वर्षात, सोळा वर्ष बंद होतं. काही विरोधक बोलतात दोन टक्के पाच टक्के, तर मग तुम्ही पंधरा वर्षात का नाही पूर्ण केलं? नव्याण्णव ते चौदा, पंधरा वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना गुंजवणीचं धरण का पूर्ण झालं नाही, जे बापूने अडीच वर्षात पूर्ण केलं? पाईपलाईनची ऑर्डर दिली गेली आणि एकाच वेळेस धरण पूर्ण होणे, त्याच पंचवार्षिकला वितरण व्यवस्थेची तेराशे सात कोटीची ऑर्डर देणे, हे कुठे झालं नव्हतं, ते घडलं होतं. दुर्दैवाने काही विरोधकांनी त्याला विरोध केला. शेतकऱ्यांना, काही लोकांना कोर्टात जाऊन दोन वर्ष घालवली, नाही तर मी असतानाच पाणी आलं असतं. त्याच्यानंतर दुर्दैवाने मी पडलो. पाच वर्ष झाली. आज चार सप्टेंबर आहे, बरोबर पाच वर्षातला चार सप्टेंबरचा दिवस आहे. विद्यमान आमदारांनी सासवडच्या प्रसिद्ध धान्य बाजारातल्या तळावर जोरात सांगितलं होतं, बाराशे कोटी पदरचे खर्च करून मी योजना पूर्ण करणार. दोन हजार चौदालाही सांगितलं होतं की मी ती योजना दोन वर्षात पूर्ण, चौदा गेलं, एकोणीस गेलं, पाच वर्ष गेली. मला कोणावर टीका नाही करायची, ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीचा कार्यक्षमतेचा भाग असतो, त्यावेळेस टीका नाही करणार मी, आपलीच मंडळी आहेत सगळी. पण पाच वर्ष शेतकऱ्यांचं नुकसान झालं. तीन वर्षात ही योजना पूर्ण झाली असती, मी आमदार असतो तर दोन वर्ष पाणी फिरलं असतं तर आता जे दुष्काळात मोठे मोठे दा-, दावे करतात, आम्ही चारा वाटप केला, अरे चारा वाटप करण्याची पाळी तुमच्या नाकर्तेपणामुळे आली. पाच हजार कोटीचं नुकसान झालं आहे. दोन वर्षाचं जर अकरा हजार हेक्टरचा जर हिशोब केला तर शेतकी सरकारी आकडेवारीनुसार नियमानुसार दोन वर्ष पाणी न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचं पाच हजार कोटीचं नुकसान झालंय, गोरगरिबांचं.
पुरंदर उपसा नीट चालला नाही, तिथेही नुकसान लोकांचं झालं. विमानतळाच्या बाबतीत आजही बोलतायत नाही ह्याच्यापेक्षा चांगली जागा ते. अरे बाबा, जी जागा आहे सरकार जे ठरवत आहे, अधिकारी ठरवत आहे, डी जी सी ए ठरवत आहे, हे सगळे मोठ्या डॉश नावाची जर्मन कंपनीला क-, क-, प-, सर्वे करायला दिला होता. सत्तावन्न कोटी रुपये सरकारने दिलेले आहेत. ते जर्मन कंपनीचे एक्सपर्ट वगैरे त्यांच्यापेक्षा आमचे आमदार एक्सपर्ट आहेत. ते म्हणतात इथे नाही, इथे चांगली जागा, ही जागा चूक आहे. त्याच्यात वाद घालत वेळ घालवला आणि लोकांचं नुकसान झालं. मी टीका करणार नाही, मी एवढंच म्हणेल की कार्यक्षमता लागते, त्याच्यामुळे जे झालं असेल ते, पण पुरंदरच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याचं मला दुःख आहे. आणि म्हणून आजारी असताना मी ही वीस जुलै दोन हजार वीसला लाईन बदलली, मी एक वर्ष हॉस्पिटलला होतो हार्टमुळे. मला जर त्यावेळेस मी नंतर मग का गोंधळ होत आहे म्हणून पाहिल्यानंतर तीन चार महिन्यात माझ्या लक्षात आलं की यांनी लाईन बदललेली आहे आणि करप्शन झालेलं आहे, भ्रष्टाचार झालेला आहे. बा पन्नास किलोमीटर एवढी मोठी लाईन कमी झाल्यानंतर किती खर्च कमी झाला ते लार्सन टुब्रोने जाहीर करावं की आम्हा आम्ही इकडून लाईन यामुळे किती किलोमीटर लाईन कमी झाली आणि त्याच्यामुळे किती बचत झाली आणि त्यांनी किती कोणाला वाटले. मला अलिगेशन नाही करायची, परंतु त्याच्यात नुकसान झालंय. आता एक आनंदाचा क्षण आहे की मुख्यमंत्री महोदयांनी इतका चांगला निर्णय घेतलाय, कितीही खर्च हो, ही दोनशे वर्ष दोन तीन पिढ्यांना लागणारी आहे, दुष्काळी भाग आहे, जास्तीत जास्त लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करा, ट्रिप करा, लागणारा खर्च मी द्यायला तयार आहे आणि लवकरात लवकर हे काम करून युद्ध पातळीवर काम सुरुवात करायला जर संधी मिळाली तर मी स्वतः उद्घाटनाला येईल. अशा प्रकारचे सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर शब्द चोवीस जुलैला सह्याद्री अतिथीगृहावर सर्व अधिकाऱ्यांच्या समोर मुख्यमंत्र्यांनी दिले.
या बैठकीवरून बराच वाद झाला. एक दोन तीन राजकीय प्रश्न विचारतो. खरं तर आता तुम्ही महायुतीतनं आहे ते लढणार आहेत, परंतु दुसरीकडे दा-, भाजपने दावा केला आहे की पुरंदर हवेलीची जागा भाजपला सोडावी.
नाही नाही, ते हे बघा कोणी दावा केलाय?
भाजपने अशोक टेकोडे म्हणतात ते
अरे बघ ते त्यांना, हॅलो, तुम्ही कुणाच्या मागणीवरून तुम्ही हे करता? हे बघा, मागण्याचा हक्क सगळ्यांना आहे. जो जो माणूस सोशल वर्क चाळीस चाळीस वर्ष करतोय ना, त्या माणसाला वाटते मला संधी मिळावी. निर्णय कोण घेणार आहे? भाजपचे devendra fadnavis, सेनेचे eknath shinde, अजितदादा गटाचे अजितदादा, हे निर्णय घेणारे लोक आहेत. मागणी प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक पक्षाकडून होणार आहे. हे कॉमन फिनोमिना आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मागणी केली म्हणून काय चूक झाला असं काही नाही. महायुती ठरवेल. उद्या जर महायुतीने कोणाला दुसऱ्या कोणाला तिकीट दिलं, महायुतीचं काम मी करेल.
बापू, दुसरा प्रश्न विचारतो. तुम्ही असं म्हणताय की महायुती ठरवेल, परंतु अनेक मतदारसंघात हा प्रॉब्लेम येणार आहे, आलाय पण, कारण समरजित घाटगेंनी आता तुतारी हाती घेतली आहे, हर्षवर्धन, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील नाराज आहे. कसं बघताय इकडे एक राज्याचा नेता म्हणून?
असं आहे बघा, एकमेकांच्या विरोधात काँग्रेस राष्ट्रवादी अलायन्स होता आणि भाजप सेना अलायन्स होता. या साधा हिशोब आहे. भाजपच्या समोर राष्ट्रवादीने जिंकलेल्या किती सीट आहेत? एकोणतीस सीट. समरजित घाटगेचं एक उदाहरण तुम्ही सांगताय, एकोणतीस सीट आहे. आता एकोणतीस सीट अजितदादा महायुतीत असल्यामुळे सिटिंग सीट त्यांना जाणार आहेत. मग तिथे चारशे मताने हरलेला भाजपचा आमदार असेल तो काय करेल? जेवढं शक्य होईल, कोणाला ॲडजस्टमेंट होईल, कोणाला काय होतील, नेते समजावतील, थोडाफार एक दोन चार ठिकाणी प्रयत्न तसा होईल. पण शेवटी हा जो एक अलायन्स पार्टनर बिळू वाढल्यामुळे सिटिंग सीट जात असल्यामुळे तिथे हरलेले भाजपचे लोक, तिथे काँग्रेसचे लोक नाही हरलेले, तिथे भाजपचे लोक हरलेले आहेत. काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र होती, त्यामुळे हरलेले थोड्या थोड्या मताने हरलेले लोक आहेत, त्यांना समजावून त्यांना इतर गोष्टी हे करून नेते मंडळी निश्चितपणे त्याच्यातून मार्ग पडतील. आणि मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के महायुतीची सत्ता पुन्हा येईल.
बापू, पण राजकीय नेत्यांची घुसमट होती का? तर तुम्ही लढण्यावर ठाम आहात का?
नाही नाही, एक लक्षात घ्या, आता माझ्या तोंडून कशाला तुम्ही वधून घेता काही.
मग कारण बा- हे विचारण्याचा प्रश्न आहे, कारण बा- पुरंदरचा किल्लेदार पाठवा असं मुख्यमंत्री लोकसभेवेळी म्हणत होते.
एक एक लक्षात घ्या, एक नाही नाही, मुख्यमंत्री बोलले, उपमुख्यमंत्री बोलले, भाजपच्या नेत्यांना मागण्याचा अधिकार आहे, राष्ट्रवादीच्या नेत्यांना मागण्याचा अधिकार आहे, निर्णय घेण्याचा अधिकार तीन शीर्षस्थ नेत्यांचा आहे, ते करतील काय निर्णय घ्यायचे ते. त्यामुळे आपण आगाऊपणा करून बोलून योग्य नाही. त्यामुळे सेनेचा नेता म्हणून मी बोलू शकलो असतो की माझे लोक बोलू शकते काय, पण आहे काय सेनेकडून एकतरी आवाज आलाय का? तर जे राष्ट्रवादीचे काही लोक बोलत असतील, मागणी असेल त्यांची, भाजपची मागणी असेल, मागणीला काही हे नाही, आम्ही शांत आहोत. जो निर्णय महायुती घेईल, जे जो निर्णय eknath shinde घेतील तो निर्णय Vijay Shivtareंना मान्य.
एक शेवटचे दोन प्रश्न विचारतो. माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याची चर्चा बरंच आहे, राज्यभर दौरे देखील होत आहेत, परंतु त्याच्यामध्ये मुख्यमंत्री शब्द वगळल्यानं शिवसेनेच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली अजित पवारांच्या जाहिरातीवरती.
कुठे कुठे वगळलाय?
जाहिरात करतात त्याचं योजनेचं नाव आहे माझी लाडकी मुख्यमंत्री बहीण बहीण योजना.
शासकीय हे पाहिले आपण सगळे, एस टी एस टीवर इकडे ते.
पण
आता माझ्या शेतात किंवा माझ्या घरावर मी काय लावावं ना, त्याला त्याचा कॉग्निझन्स कशाला घ्यायला पाहिजे? त्याची दखल घ्यायची गरज नाही ना. तुम्ही जेवढ्या एस टीवर ॲडव्हर्टाईज आहेत, जेवढ्या सरकारी ॲडव्हर्टाईज आहेत, त्या सगळ्या ॲडव्हर्टाईजवर काय आहे, मुख्यमंत्री हा लीडर असतो. दोन्ही मुख्यमंत्री त्याच्यात आले, मुख्यमंत्री योजना म्हणजे उपमुख्यमंत्र्यांची आली, दोन्ही आले, सत्तेत तिघांनी मिळून घेतलेले निर्णय आहेत. त्यामुळे उगाच लोकांमध्ये हे करण्याऐवजी किंवा कोणाला वाटत असेल बाबा कमीपणा की काय, तर त्यांचा तो प्रश्न आहे. माझ्या घरावर कोणी किंवा आणखी कोणाच्या घरावर कोणी मुख्यमंत्री लाडकी योजना लावलं नाही तर दुसरा कोण उपयोग, त्याला अर्थ नाही ना. शासकीय जी आर काय सांगतोय तो निर्णय शासनाचा आहे ना. शासकीय जी आरचं काय आहे तो महत्वाचा आहे. आणि त्याच्यात उपमुख्यमंत्री सुद्धा आले आहेत दोघी, त्यामुळे ते फक्त मुख्यमंत्र्याचं नाही, राज्य शासन म्हणून महायुतीचे जे सरकार आहे त्यांचा हा प्रकल्प आहे. हा मुख्यमंत्री नाव दिलं गेलं आहे, कारण हेड ऑफ the state आहे.
योजनेचं नाव.
योजनेचं नाव मुख्यमंत्री, कारण सरकारचं हेड कोण आहे? मुख्यमंत्री आहे, म्हणून ते नाव आहे. आणि फक्त इथेच नाही आहे, अख्ख्या आता मध्य प्रदेशमध्ये होतं, इतर ठिकाणी मुख्यमंत्रीच नाव देतात. असं काय अशी नावं कुठे देता येतील काय? जेवढे आता पंतप्रधान सर सडक योजना होते, मुख्यमंत्री सडक योजना होते, मुख्यमंत्री बेरोजगार योजना होते, पंतप्रधान आणखी काय, पंतप्रधान त्या नावाने किंवा मुख्यमंत्री, because head head स्टेटचे हेड ते आहेत, केंद्राचे हेड पंतप्रधान आहेत. पंतप्रधान सडक योजना, पंतप्रधान आणखी काय जे जे काय असेल, तसं मुख्यमंत्री हे हेड आहेत राज्याचे, महायुतीचे प्रमुख आहेत, ते मान्यच करावं लागेल सगळ्यांना आणि त्यांच्यानुसार चाललेलं आहे आणि त्यांनी तसं प्रूव्ह सुद्धा करून दिलेलं आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, राष्ट्रवादीशी कार्यकर्त्यांची युती झाली का? म्हणजे मान्य का, म्हणजे कार्यकर्त्यांना मान्य का? लोकसभेवेळेस नव्हतं, पण ते आता ते
आता मला वाटते शंभर टक्के आहे. आता तुम्हाला कोण वेगळं काय बोलत असेल तर तुम्हाला माहिती आहे, मला माहित नाही.
तर हे होते बापू ज्यांनी सांगितलं की पुरंदरच्या विकासासाठी जी आहे ती योजना आहे आणि आगामी काळात देखील याच पद्धतीने काम करतात, लवकरात लवकर या गुंजवणीचं काम होईल अशी आशा जी आहे ते Vijay Shivtare व्यक्त करतायत. कॅमेरा पर्सन धीरज सह जयदीप भगत, ABP Majha, Walhe, Purandar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.